काँग्रेसचा महापालिकेच्या नवीन प्रशासकीय भवनाच्या निविदा प्रक्रियेवर आक्षेप. जमीन हस्तांतरण आधीच निविदा प्रक्रिया करण्याची घाई. नियमानुसार प्रकल्पासाठी आवश्यक असणारी जमीन ताब्यात नसताना तसेच विकास आराखड्यानुसार जागा राखीव करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली नसताना महापालिका कोणाच्यातरी दबावाखाली विशिष्ट कंत्राटदारास समोर ठेवून अटी व शर्ती तयार केल्याचा आरोप ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी केला आहे. वास्तविक महालेखापालांनी या प्रकल्पाबाबत निविदा प्रक्रिया राबवण्यापूर्वी कोणकोणत्या बाबींची पूर्तता करणे आवश्यक आहे याबाबत सूचना करणे आवश्यक असताना त्यांनी याकडे पूर्णपणे डोळेझाक केल्यानेच निविदा प्रसिद्ध करण्याची घाई करण्यात येत आहे. महापालिका भवन बांधण्यात येणाऱ्या भूखंडावर विकासकाने रेराकडे सादर केलेला मंजूर नकाशान्वये प्रस्तावित जलकुंभ बांधण्याचे सुरू असलेले काम देखील थांबवण्याची नोटीस महापालिका प्रशासनाने विकासकास दिलेली आहे. यापूर्वी देखील याच रहिवाशी वापराच्या भूखंडाचा वापर बदल करून पार्ककरता आरक्षण करण्यात आले होते. याबाबत महापालिकेच्या 18 जानेवारी 2022च्या महासभेमध्ये रेमंड कंपनीला मिळणारे एकत्रित अम्युनिटीमध्ये महापालिका भवन, ओपन पार्किंग टर्मिनल व खेळाचे मैदान बांधण्याचा बाबत ठराव मंजूर आहे. तरीसुद्धा स्वतःचा भूखंड सोडून याआधी पार्कसाठी आरक्षित केलेल्या भूखंडाचा पुन्हा एकदा वापर बदल करण्यात येत असल्याने कोणाच्या तरी दबावाखाली करण्यात येत असल्याचा संशय निर्माण होत आहे. तसेच या इमारतीस 750 कोटी खर्च होणार असून राज्य सरकारने 250 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. उर्वरित 500 कोटींची तरतूद कुठून करण्यात येणार याबाबत कुठलीही स्पष्टता अद्यापपर्यंत करण्यात आलेली नाही. राज्य सरकारकडून देण्यात आलेल्या निधीची तारीख आणि निविदा सूचना काढण्याची तारीख यामध्ये देखील बरीच तफावत आढळून येत आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची स्वतंत्र यंत्रणेमार्फत चौकशी करण्यात यावी. तोपर्यंत आरक्षित भूखंडाचा वापराचा फेरबदल तसेच भूखंडाचा फेरबदल, आरक्षणाचा फेरबदल व संबंधित निविदा प्रक्रिया स्थगित करण्यात यावी, अशी मागणी ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. या पत्रकार परिषदेस शिवसेना उबाठा जिल्हाध्यक्ष केदार दिघे, काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे, हिंदुराव गळवे उपस्थित होते.
आपला पंतप्रधान नरेंद्र मोदी येत आहेत म्हणून त्यांच्या हस्ते उद्घाटन करण्याचा घाट या ठिकाणी यांनी घातलेला आहे, तर त्याला आमचा विरोध आहे. आमचा PM Modi साहेबांनी उद्घाटन करण्याला, भूमिपूजनाला हे नाही, शेवटी ते आमचे पंतप्रधान आहेत. परंतु ज्या पद्धतीने लोकांना त्रास देऊन हे मॉडिफिकेशन केलं जातं, बेकायदेशीररित्या ही निविदा काढली जाते, त्याला आमचा विरोध आहे. कारण का याच्यामध्ये ठाणेकर जनतेच्या टॅक्स पेयर्सचं नुकसान, आर्थिक नुकसान होणार आहे, त्यांना भुर्दंड बसणार आहे.
तर याच्या विरुद्ध तुम्ही कोर्टात जाणार आहात?
हो, 100% हायकोर्टात जाणार आम्ही.
ऑलरेडी रेमंड कुटुंबियांचा म्हणजे सिंघानिया कुटुंब आहे, त्यांचं प्रॉपर्टीवरनं वाद न्यायालयात प्रविष्ट आहे, कारण विजयपत सिंघानिया यांची बहिणीचं ते वारसदार आहेत.
बघा, रेमंडमध्ये ऑलरेडी आदिवासींची जागा आहे, आमच्याकडे सातबारे आहेत. आदिवासींच्या जागेवरती हा प्रकल्प उभे केले जात आहेत. या कंपन्या या आदिवासींच्या जागेवरती बांधल्या गेल्या होत्या.
नाही, पण त्या फॅमिली मॅटरमुळे याच्यावरती पण.
आता त्या फॅमिलीबद्दल मला जास्ती माहिती नाही. मी फक्त विजयपत सिंघानिया आणि गौतम सिंघानिया एवढ्यांनाच ओळखतो. आणि विजयपत सिंघानिया आणि गौतम सिंघानिया याच्यामध्ये काय पर्सनल वाद आहेत वडील आणि मुला, त्याच्यात मी जाणार नाही. मी एवढंच सांगतो, जो बापाचा नाही झाला तो इतरांचा कसा काय होणार? आत्ता जसं आम्ही म्हणालो अजितदादा शरद पवारांचे नाही झाले तर ते दुसऱ्यांचे कसे होणार? एवढाच वाद आहे. तुम्ही आम्ही सर्वांनी आपल्या आईवडिलांनी आपल्याला दुनिया दाखवलेली आहे, त्यामुळे जो आईवडिलांचा आदर ठेवू शकत नाही तो इतरांना कसा न्याय मिळवून देणार?
तर रेमंडमध्ये महानगरपालिका भवन होणार की नाही?
रेमंडमध्ये ॲम्युनिटीमध्ये महानगरपालिका भवन होणार, ॲम्युनिटीमध्येच होणार.
सर, अम्युनिटीजवरून शिवसेना आणि भाजपमध्ये वाद आहे असं तुम्ही म्हणाला, काय नेमका वाद?
हो, अहो शिंदे साहेबांची इच्छा आहे की ते ॲम्युनिटीमध्ये व्हावं म्हणून, सरनाईक साहेबांची स्वतःची इच्छा आहे, पण बीजेपीने घाट घालला आहे की ती ॲम्युनिटी विकायला द्या रेमंडच्या गौतम सिंघानियाला, दुबईवाल्याला, आणि दबावाखाली आहेत ते, अनेक धमक्या देतात बीजेपीवाले.
सर, पण इतके वर्ष महापालिकेत शिवसेनेचं आणि यांचंच राज्य होतं, त्यावेळेला मग ह्या लोकांनी आवाज का नाही उठवला?
हां,
म्हणजे आता हे तर बरेच वर्ष झाले ना महापालिका.
कोणी?